कसा ढकलत नेईल एवढ्या चालवत गाडी हाताने ढकलत. तर त्याच्यासाठी त्याला घरी पण नेऊन सोडला रिक्षात टाकून. आपलाच आहे, जाऊ द्या, होत असतं आयुष्यात असं. तो आता उड्या टाकेल मामा. हे बघा थोडंसंच लागलं, असं जास्त डॅमेज नाही आलं. व्हील पण एकदम गंजलेली होती ना, त्याच्यामुळे थोडंसं टायर लागला, त्याच्यामुळे तो गंजलं होतं ना, त्याच्यामुळे टायर लगेच डॅमेज झाला. थोडासाच लागला, एकदम जास्त नाही लागला एकदम टायर. जाऊ दे, माझी चुकी पण नव्हती तरीही दिला, कारण तो असा आडवा कुठं जात होता काय माहिती, पौवा घ्यायला जात होता वाटतं मामा रात्रीचा.
माझ्या टायराखाली आला पुढे.
तर
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि गावाहून आताच आलो आहे आणि बघूया, पहिलाच दिवस आज गावाहून आलो आहे आणि बघूया आज किती धंदा होतो, काय परिस्थिती आहे, किती गरमी आहे, है ना. पूर्ण तुम्हाला दिवसभराचा पूर्ण आढावा पूर्ण तुम्हाला सांगतो या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आणि माझ्या गावाकडचे 2-3 व्हिडिओ आहेत, गंगेकडचा आणि दुसरा खेकडे वगैरे पकडतो, पण नक्की जाऊन बघा, आवडेल, नक्की आवडेल तुम्हाला. आपल्या राजापूरचे व्हिडिओ आहेत आणि आंब्याचे पण व्हिडिओ टाकले, सर्व टाकले, मजा मस्ती खूप आहे. आणि आता गावाकडे राहून महिनाभर गावाकडे राहून अचानक मुंबईला येऊन इतकं गरम होतं आहे. ते रिक्षामध्ये हा पडदा वगैरे किती गरम होतो, सॉरी कापड वेल्वेटचा आहे, किती गरम होतो, किती उकाडा होतो, एक व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला सांगणार नाही. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा मित्रांनो.
तर मित्रांनो सकाळचे 8 वाजलेत आणि मला आमच्या बाजूवाल्याचा कॉल आला की गावाहून आम्ही येतोय तर घ्यायला ये. तर त्यासाठी 2 भाडी होती, एक आमच्या बिल्डिंगमध्ये आणि एक महाकाली मंदिराच्या इकडे. तर ते इथेच थांबलेत. हे ट्रॅव्हल्स येतात गावाकडून, राजापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या साईडने सकाळच्या ट्रॅव्हल्स येतात मनवेलपाड्यामध्ये. तर मित्रांनो जेवढ्या पण ट्रॅव्हल्स आहेत ना ते इथेच येतात आणि इथून सगळीकडे जाणार. जे रिक्षावाले असतात त्यांना इथून भाडी मिळतात सकाळची. तर हे समोर जे दिसतात ना हे तेच पॅसेंजर आहेत, त्यांना आपण सोडायचं. दोन भाडी आहेत, एक आता सोडेल आणि लगेच दुसरं सोडेल. तर मित्रांनो हे एरिया आहे ना, इथे सर्व ट्रॅव्हल्स येतात. कधी आलात तर नक्की या, कारण इथूनच जातात मनवेलपाडा तलाव. बघा हे पॅसेंजर कसे काढतात. चला तर मित्रांनो त्यांना सोडून तर येऊया आपण पटपट, नंतर दुसऱ्यांना सोडूया. तर मित्रांनो दुसरं पण कस्टमर घेऊन चाललो आता मी सोडायला. पहिल्याला सोडून आलो आणि दुसऱ्याचं सामान भरून आता सोडायचं त्यांना पण. तर आता जवळजवळ 8:30 8:45 झाले, 9 वाजायला आले असतील, कारण 8:30ला तर मी आलो इकडे. तर त्यांना पण सोडूया. आणि ही जे ट्रॅव्हल दिसते आर्यादुर्गा, ही भुवातून येते मित्रांनो. ही विठलादेवी आहे ना, ती पण भुवातून येते I think. तर या सर्व गाड्या ज्या आपल्या राजापुरातून येतात.
तर मित्रांनो त्यानंतर मी आलो स्टँडला.
मित्रांनो बघा केवढी मोठी लाईन आहे,
पाहू शकता केवढी मोठी स्टँडला लाईन आहे बघा रिक्षांची.
भली मोठी लाईन आहे. ही जी ब्लू बिल्डिंग तिथे तिथे आपलं स्टँड आहे.
धंदा नाही कारण सर्व लोक गावाकडे आहेत.
आणि बघा केवढी मोठी लाईन आहे. आणि आपला मित्र आहे ना, जाम पैसे मोजतोय, पैसेवालाच आहे जाम. दे माझ्याकडे दे ठेवायला. ए
चिल्लर आहे.
ही चिल्लर आहे,
चिल्लर चिल्लर आहे म्हणून देत नाही. हं?
ही चिल्लर आहे
चिल्लर आहे का?
तुझ्यासाठी, चिल्लर आहे रे. आमच्यासाठी नोटा आहेत नोटा. हे तर हिला जातो की नाही इकडे,
हं?
तिला जातो की नाही. तर मित्रांनो बघा आता आलंय स्टँड का इकडे, हे बघा. आणि वातावरण पण एकदम ढगाळ आहे, पाऊस काय पडायचं नाव नाही घेत आहे. आणि आपला मित्र आहे सोबत असतो आपल्या. एकदम शांत असं चाललंय सगळं. पब्लिक गावाला असल्यामुळे आहे ना हे झालंय पूर्ण. तर मित्रांनो बरोबर 1 तास लागला इथून इथे गाडी यायला. किती वेळ लागला बघा. मे महिन्याचं एंडिंग आहे ना, शाळा वगैरे बंद आहेत त्याच्यामुळे एंडिंग. काय 1 तास लागला का ना रे?
हो. एक
हा मित्राला पण विचार आहे, बोलतोय 1 तास लागला बरोबर.
एक तास.
4:30ला आला भाऊ. किती किती झाले तुझे अजूनपर्यंत?
1000 झाले.
1000? काहीतरी बनवू नको यार. 3:30 म्हणजे 3:30ला उठला असेल खरं.
नाही नाही, 1000 झाले.
1000 झाले. 3:30 वाजल्या म्हणून 12 वाजल्यापर्यंत, आता 12 वाजायला आलेत. 1000 रुपये झाले त्याचे
3:30ला उठलं बरोबर.
3:30ला उठून. आता गॅसलाच असेल ना,
आता गॅसला.
तो संध्याकाळी येईल.
संध्याकाळी फाउंटनला जायचं.
कुठे?
फाउंटन इथे काय जवळ काय भेटत नाही कुठे.
बघा मित्रांनो फाउंटनला जाणार. फाउंटन म्हणजे कुठे आहे माहिती आहे का? ठाण्याच्या इकडे घोडबंदर रोडला. तर मित्रांनो हे बघा इकडे जीवदानी मंदिराकडे चाललेले लोक आहेत. तर मित्रांनो आता आला स्टेशनला, हा एक नंबर आहे स्टेशन विरारचं आपल्या. बघू शकता विरार स्टेशन. आणि आता स्टेशनला आपला 1 तासभर गेला जवळजवळ. आताचा नंबर आला आहे माझा. मित्रांनो आता वाजले दुपारचे 12 आणि ना खूप गरम होतं एकदम, एवढं गरम होत आहे ना एकदम बॉडी वगैरे सगळं भिजलंय. आणि खाज पण तेवढी अंगाला येते इकडे घामाची. असं वाटतंय घरी जाऊ आता. आता लास्ट राऊंड आहे आपला, लास्ट राऊंड मारून घरी जाऊया आता जेवायला.
खूप गरमी वाढली आणि कस्टमर पण नाहीत, कारण हे बघा स्टँड आहे मागे, चौथी पाचवा नंबर आपला आहे. तर तुम्ही मुंबईला आलात की नाही मित्रांनो, आलात तर एवढ्यात येऊ नका, पाऊस पडल्यानंतरच या, खूप गरम आहे. उकाडा एवढा वाढलाय ना, आणि रिक्षावाल्यांचा हाल तर बघायलाच नको. ते एवढं एवढं गरम होतं ना हे जबरदस्त. तर मित्रांनो माझा आता ना बघा, आता माझा नंबर येईल, एकच दोनच गाड्या पुढे आहेत, ते भरला की नंबर येईल, स्टेशनला जाईल, नंतर घरी जाईल, नंतर दुपारनंतर परत येईल. मित्रांनो मी घरी आलो आता आणि आता बघूया पोरगा माझा बघा कसा मस्ती पार्थला आहे ना. पार्थ काय करत होता? पार्थ काय करत होतास? आ आ पाणी बॉटल दिली त्याची, देऊन ये जा पाणी बॉटल. तू काय करत होतास? आ बाहेर नको नेऊ, तिथं ठेव, तिथे होती तिथे ठेव. मोबाईल बघत होता? मोबाईल बघत होता. तर बायको बघूया काय करते आपली, जेवण बनवते असणार नक्कीच. ओ my God, काय जेवण बनवते. आणि आमचं छोटंसं किचन आणि हे आमचं छोटंसं घर. पार्थ पाणी दे पप्पाला, पप्पाला पाणी पाहिजे. जा पाणी घेऊन ये, जा लवकर घेऊन ये पाणी घेऊन आला बघा. हा पाणी ग्लास घेऊन ये, ग्लास धावत धावत जाऊन. गाणं आण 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 ग्लास आण, ग्लास आण. तू पण पितो पाणी? पार तू पाणी पितोस? हा दे दे ग्लास दे. आपल्याला खेळायचं आहे ना, जा. बॅट कुठे टाकलीस? ही बॅट आहे, दुसरी बॅट, क्रिकेटची बॅट. हा आणि आपला बॉल दे, बॉल. हा जा खेळ. आता बघा पार्थ आमचा कसा सिक्स मारेल, आमचा कसा सिक्स मारतो. मोबाईल फोडला असता. पाठी जा, पाठी जा, पाठी जा पार्थ, षटकार मारतो, मोबाईल फोडतो माझा. परत परत सिक्स मारलीस. दे मोबाईल दे, पाठी जा, बाउंड्री मार.
Oh my God, Parth six मारलीस तू, सिक्स मारलीस पार्थ. हा पार्थ, परत मार. Oh my God, Parth out. दे मला, दे बॅटिंग दे मला, बॅटिंग दे आता. अरे मला बॅटिंग दे ना, अरे मला बॅटिंग दे, मला बॅटिंग दे, दे बॅट दे, नाही बॅट दे, अरे दे बॅट, अरे बॅट दे ना मला. काय देतो मध्ये काय ते बॉल ना बातू, माझी बॅटिंग आहे आता, मी तुला आउट केला ना. जा बॉलिंग टाक मला, बॉलिंग टाक, टाक टाक मला पार्थ बॉलिंग. बाहेर गेला बॉल. हा चल चल पार्थ, तुम्हाला आउट केला तू, मी तुम्हाला आउट केला, तू आता सिक्स मार. वाईट आहे, वाईट टाकला पार्थ ना मी. एक आहे सिक्स मार, चौकार मारला पार्थ. तर मित्रांनो मस्त आता आंबा कापतोय जेवण झाल्यानंतर, आणि मस्त आंबा सगळे फॅमिली मिळून आंबे खातो. पार्थ कसा आंबा मस्त आहे, छान आहे. ओ my God, Parth बुकडावून आंबे खात आहे. इकडे तुला कोय देतोय, कोय कोय खाणार कोय. अच्छा मायला
अशी व्हिडिओ टाक.
शी पार असं करतात, घाणेरडा आहे तू. ए ती मम्मी भरवते बा, मम्मी भरवते बा, खा.
पप्पाला सांग मस्त आहे, छान आहे.
कसा आहे मग पार्थ आंबा? छान आहे, खूप गोड आहे.
बस.
तर मित्रांनो आता दुपारचे 4 वाजले आहेत आणि आता जाऊया आपण दुपारच्या सत्रानंतर गाडीवर. सकाळी आपण 1-1:30 वाजता बंद केली होती गाडी, त्याच्यानंतर आता परत चाललं. दुपारी खूप ऊन असतं, खूप गरमी होत होती, त्याच्यामुळे लवकर बंद केलं. तर आता 4 नंतर बघूया किती 8 वाजेपर्यंत चालवतो, त्याच्यानंतर किती धंदा होईल ना तो पण तुम्हाला नक्की सांगेल मित्रांनो, हो का. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. मित्रांनो हे आमच्या इकडे झाले टर्फ, नॅशनलच्या बाजूलाच आहे, बघू शकता एक नंबर आहे खेळायसाठी.
700 रुपये एक तास आणि 2 तासाचे तुम्हाला 1400 रुपये पेड करायला लागतील. आणि पोरं बघा खेळायला आलेत बाहेर लहान लहान. 4 वाजले तसे, उद्या ऊन कमी झालं तसे आलेत. शाळा चालू व्हायला अजून वेळ आहे, त्याच्यामुळे पोरं मस्त मजा करतात मे महिन्याची सुट्टीची. मित्रांनो गाड्या कमी आहेत, एवढं ऊन आहे ना तर रिक्षावाले पण लवकर पळतात घरी. तर आपली गाडी इथे पार्किंग केली आहे, दाखवतो तुम्हाला. असे लहान लहान पोरं बसतात गाडीत. दुपारचा टाईम आहे बघा, स्टेशनला थोड्या गाड्या कमी असतात, ते पूर्ण भरलेलं असतं, पण गाड्या थोड्या कमी आहेत. आता जसे 6 वाजतील 5 वाजतील तसे गाड्या वाढतील मित्रांनो. तर मित्रांनो वाजले संध्याकाळचे 6:30 आणि माझ्या गाडीतला ना गॅस संपलाय. आता ह्याच्यावर 2च राऊंड होते लाईन टू लाईन. नंतर आपल्याला जावं लागेल 40 किलोमीटर दूर. सकाळी जावं लागेल 3 वाजता उठून. सकाळी 3 वाजता उठून जावं लागेल, कारण नंतर दुपारी गेले की खूप गरम वगैरे होतं आणि खाज उठते अंगाला उन्हातून. त्याच्यामुळे लवकर उठून गेलं बरं, रात्रीचं रात्र गेलेलं बरं असतं. सकाळी लवकर पण येता येतं. तिकडे जाऊन झोपलेलं बरं, पण ते उन्हातून त्रास होतो, त्याच्यामुळे सकाळीच जायला. आता जाणार होतो पण रात्र रात्र होईल, त्याच्यामुळे नाही जात आहे. तर संध्याकाळ झाली मित्रांनो, बघा सगळे कामावरून लोक यायला लागले घरी. ट्रॅव्हल्स वगैरे गावाकडच्या इकडे ना ट्रॅव्हल्सचं ना पार्किंग आहे, तिकडून गाड्या येतात. खूप गरम होतं, त्याच्यामुळे ना मन नाही करत व्हिडिओ बनवायचं, तरी पण कसं बनवायला लागतात, कारण व्हिडिओ नाही गेले ना तर जे आपले सबस्क्रायबर असतात ना ते डेड होतात, कारण त्यांच्यावर नोटिफिकेशन आहे ना पोचत नाही. लाईन आहे ना खूप स्लो हलते मित्रांनो, एकदम कंटाळा आला एकदम, कारण हातात झाला पाऊण तास इथून इथे यायला, अजून अर्धा पाऊण तास झाला, म्हणजे 1.5 तास पकडून चालला, 1.5 1.75 तास. आणि एवढ्या गाड्या वाढल्यात ना त्याच्यामुळे खूप लेट नंबर येतो. आणि रनिंगमध्ये तर कोणच भेटत नाही, कारण एवढ्या गाड्या धावत असतात रस्त्यावर ना, नंबर यायचं जाम वांदे. आता मामा.
तर मित्रांनो हा लास्ट राऊंड होता माझा आणि ना ट्रॅफिक लागलेलं आणि हा मामा मध्ये चालला कुठून, तर त्याच्या व्हीलला लागले माझी गाडीचा टायर थोडासा, त्याच्यामुळे ते डॅमेज झालं. तर मामाला आहे ना त्याचा खर्च दिला आणि त्याच्या घरी पण सोडला. तो राहतो ॲक्च्युली इकडे मोरेगाव तलावच्या इकडे मामा राहतात, तर तिथपर्यंत कसा ढकलत नेईल एवढ्या चालवत गाडी हाताने ढकलत, तर त्याच्यासाठी त्याला घरी पण नेऊन सोडला रिक्षात टाकून.
आपलाच आहे, जाऊ द्या, होत असतं आयुष्यात असं. तो आता उड्या टाकेल मामा. हे बघा थोडंसंच लागलं, असं जास्त डॅमेज नाही आलं. व्हील पण एकदम गंजलेली होती ना, त्याच्यामुळे थोडासा टायर लागला, त्याच्यामुळे तो गंजलं होतं ना, त्याच्यामुळे टायर लगेच डॅमेज झाला. थोडासाच लागला, एकदम जास्त नाही लागला एकदम टायर. जाऊ दे, माझी चुकी पण नव्हती तरीही दिला, कारण तो असा आडवा कुठं जात होता काय माहिती, पौवा घ्यायला जात होता वाटतं मामा रात्रीचा.
माझ्या टायराखाली आला पुढे.
तर ते इथे राहतात आत्महत्या तलावात. तर मित्रांनो, मामाची सायकल होती ना, ती ट्रॅफिकमध्ये आहे ना टायर लागला, तो टायर एकदम डॅमेज झाला. तर मला असं पटलं नाही मनाला की किती त्या मामाला देऊन टाकले 400 रुपये, कारण त्या मामाचीच चुकी होती, कारण मामाच असा आडवा आला. तर जाऊ द्या, काय आहे ना, तो पण बिचारा कामधंद्याला जातो, बोलत हाऊसकीपिंगमध्ये काम करतो, जाऊ दे चल, बिलचे पैसे देऊन टाकले. त्यांना आयुष्यात कमवायचंच आहे, अशा गरीब लोकांना दिलं तर काय आहे, जाऊ द्या. तर मामाला नेऊन पण सोडलं स्टेशनवरून तिकडे मोरेगाव तलावच्या इथे राहत होतो मामा तिकडे, आणि उद्या टाक बोललो त्याला व्हील. तर मित्रांनो, असे गरीब लोक असेल त्यांना मदत करा. काय आपण पैसे आज नाही उद्या कमवू असं नाही, पण त्यांचं कसं महिन्याचं बजेट असतं, त्याला 8,000 पगार, तो आता 8,000तून तो आता 700-700 रुपये तरी असेल ती व्हील पूर्ण नवीन टाकायला गेला तर, जुनी टाकला तर येईल 400-500 रुपयात. तरी पण मी त्याला अर्धे पैसे देऊन टाकले, माझी काही चुकी नव्हती तरी पण मी देऊन टाकले पैसे, जाऊ दे, आपलाच मामा आहे, आपल्यासारखेच लोक असतात जे कामं करतात, धंदे करतात, त्याच्यामुळे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. आज 900 रुपये कमवले, 900तल्या त्या मामाला 400 रुपये दिले, आणि आता गॅस संपलाय, उद्या 400 रुपयाचा गॅस टाकावा लागेल, म्हणजे माझ्याकडे काहीच नाही राहिलं. तर आजचा दिवस पूर्ण वेस्ट. <laughs> जाऊ दे, होतं असं कधी कधी होतं, रोज नाही होत. आयुष्यात असे प्रसंग येत असतात, प्रत्येकावर येत असतात, जसं माझ्यावर आला आज. मी दिले ना पैसे दिले नसते, दुसरं कोण असतं बाईक वगैरे, पण आता सायकल होती आणि बिचारा म्हातारा होता आणि पूर्ण सायकल पण पूर्ण डॅमेज होती, पूर्ण खराब झालेली होती ती, तरी पण तो टेन्शनमध्ये होता आला, तर बोललो जाऊ द्या. तरी पण मी पूर्ण पहिलं भाडं सोडलं, त्याच्यानंतर परत रिटर्न गेलो ना, त्याच्यानंतर पैसे दिले आणि त्याला घरी पण नेऊन सोडलं. तर जाऊ दे, आपल्याला रात्रभर झोप नसते लागली, भले आपली चुकी नसली तरी पण एखाद्या गरीबाचं नुकसान होतं ते बरोबर नाही वाटत ना यार, त्याच्यामुळे त्याला मी देऊन टाकले. मला सायकल दाखवली व्हिडिओमध्ये, पूर्ण सायकल पण बघून घ्या, पूर्ण सायकल एकदम भंगारच होती ती. जाऊ दे, असं ठीक आहे, कोई बात नाही, होता है ऐसा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. <laughs> Bye bye.